शिराळा तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रवाशांची दैनंदिन गरज असणारी एसटी बस सेवा आता सामान्य माणसांसाठी कुतूहलाचा विषय ठरू लागली आहे. दररोज हजारो प्रवासी, विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक बस वेळा पाळल्या न जाण्यामुळे अक्षरशः त्रस्त झाले आहेत. शिराळा आगारातून निघणाऱ्या शिराळा-मणदूर मार्गावरील बस सेवा वारंवार उशिरा सुटतात, तर अनेक वेळा कोणतीही पूर्वसूचना न देता रद्द केल्या जातात. या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला वेळेत पोहोचणे कठीण झाले असून ज्येष्ठ नागरिक आणि महिला प्रवाशांनाही मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. इस्लामपूर ते शेडगेवाडी अशी येणारी बस सेवा मंदूरपर्यंत वाढवण्याची मागणी प्रवाशांकडून सातत्याने होत असली तरी त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्षच होत आहे. शनिवारी आराळा, रविवारी शेडगेवाडी, बुधवारी कोकरूड, गुरुवारी चरण अशा आठवड्याभरातील बाजारांच्या काळातसुद्धा सेवा खंडित होत असल्याने नागरिकांना तासनतास बसस्थानकावर थांबावे लागत आहे. या गंभीर गैरसोयीविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आनंदराव पाटील यांनी पुढाकार घेतला असून एसटी प्रशासनाने ग्रामीण भागातील जनतेकडे परग्रहावरच्या लोकांप्रमाणे वागणूक देऊ नये, अशी तीव्र टीका करण्यात आली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर शिराळा, खुंदलापूर, मणदूर, धुनगरवाडी, काळुंद्रे आणि आसपासच्या सर्व गावांवरील बससेवा 3 ते 4 नोव्हेंबरपर्यंत सुरळीत न केल्या गेल्या तर 5 नोव्हेंबर रोजी शिराळा एसटी डेपोसमोर तीव्र धरणे आंदोलन छेडण्यात येईल. सदर निवेदनाची प्रत तहसीलदार, कार्यकारी अधिकारी तसेच शिराळा व कोकरूड पोलीस ठाण्यांना देण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी शंकर बोरगे, विजय महाडिक, राहुल पाटील, राजू पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे यांचा हा खास रिपोर्ट.